श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. भोगी व संक्रांत यानंतर साजरा केला जाणारा सण म्हणजेच कींक्रांत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच संक्रांत करिदीन यालाच कींक्रांत असे सुद्धा म्हणतात. नववर्षातील हा सण संक्रांत सगळीकडे उत्साहामध्ये साजरा केला जातो. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया हळदी कुंकू तसेच लहान मुलांना बोराण सुद्धा घाल घालतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांत करिदीन म्हणजेच कींक्रांत या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, कींक्रांत म्हणजे संक्रांत करिदीन हा दिवस कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी वर्ज्य मानला जातो. या दिवशी कोणतेही शुभ काम केले जात नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ सुद्धा करतात. या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांना हळदी कुंकू कार्यक्रम अवश्य करा करावा असे सांगितले जाते. मात्र स्त्रियांनी या दिवशी काही नियम पाळले पाहिजेत. या दिवशी काही चुका करणे टाळले पाहिजेत. तर त्या कोणत्या गोष्टी आजच्या दिवशी म्हणजेच करी दिवशी करणे टाळले पाहिजेत हे आपण पाहणार आहोत. तर बघा, या कींक्रांत म्हणजे करिदीन या दिवशी कुठलेही शुभ कार्य किंवा नवीन कामाची सुरुवात करणे टाळले पाहिजे, कारण या दिवशी पंचांगानुसार कुठलेही काम करण्यासाठी शुभ मानले जात नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी शक्यतो लांबचा प्रवास करणे टाळले पाहिजे. घरात वादविवाद करणे टाळा. भांडणे, कलह यासारख्या गोष्टीसुद्धा या दिवशी टाळल्या पाहिजेत. कारण बघा, जर करी दिवशी जर आपण भांडणे, कलह किंवा परिवारामध्ये जर वाद वाद करत असाल तर असे म्हटले जाते की या दिवशी जर या गोष्टी केल्या तर वर्षभर आपल्या घरात भांडणे, कटकटी, कलह यांना आपल्याला सामोरे जावे लागते. म्हणून बघा, कटाक्षाने या गोष्टी करणे आपण टाळल्या पाहिजेत. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी शेणामध्ये हात घालणे टाळावे. त्याचबरोबर या दिवशी भोगी दिवशी केलेली तीळ लावून केलेली भाकरी आज आवश्यक खावी, कारण शिळी तीळ लावलेली भाकरी खाणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर बघा, आजच्या दिवशी स्त्रियांनी केर काढण्यापूर्वीच आपले केस घट्ट बांधायचे आहेत, त्यांची वेणी घालायची आहे, कारण या दिवशी स्त्रियांनी केस मोकळे सोडणे अशुभ मानले जाते. तर बघा, या साऱ्या गोष्टी आपण आज कींक्रांत म्हणजेच करिदीन या दिवशी पाळल्या पाहिजेत. आणि या करिदीन हा सण अशुभ मानला जातो, म्हणूनच काही गोष्टी आपण पाळल्याच पाहिजेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.